ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
नमस्कार, मी निलेश पुरुषोत्तम तापकीर, संस्थापक अध्यक्ष, nileshtapkirfoundation. आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून स्वतंत्र दिनानिमित्त 10 ऑगस्ट 2025 म्हणजेच रविवारी या दिवशी योग तसेच Mardani Khel असा कार्यक्रम राज्यस्तरीय आयोजित केला आहे. हा कार्यक्रम गजानन मंगल कार्यालय, Lohegaon येथे होणार आहे. 11:30 वाजता आपण तो कार्यक्रम चालू करत आहे, ज्यामध्ये योगासनासाठी 5 वर्षापासून ते 95 वर्षापर्यंतचे खेळाडू येणार आहे आणि लोप पावलेली आपली Mardani Khel हे आपण तिथं घेत आहोत. हे बघण्यासारखं आहे. डोळ्याचं पारणं फेडणारा हा कार्यक्रम असणार आहे. तर आपण सर्वांनी याच्यामध्ये सहभागी व्हा.
तर पारितोषिक आहे.
प्रत्येक जो खेळाडू येणार आहे त्या प्रत्येक खेळाडूला पारितोषिक आणि मेडल असं आपण देत आहोत. तसेच त्यांची राहण्याची सोय आपण करत आहे, जेवणाची सोय आपण करत आहे. त्यांची काळजी पूर्णपणे घेतली जाईल, कारण की पूर्ण महाराष्ट्रातून ती लोकं येत आहेत.
अशा काय उपक्रम करता तुम्ही दरवर्षी? वर्षभर.
आता आमचं फाउंडेशन हे 26 जानेवारी 2025 याच दिवशी स्थापन झालं, ज्यामध्ये आम्ही सैनिकांचा सत्कार केला होता, ज्याच्यामध्ये कारगिलमध्ये वीरपत्नी, वीर माता होत्या, त्यांचाही सत्कार केला. खरं तर देशासाठी तेच काम करतात, म्हणजे ते खरे हिरो आहेत आपल्या देशाचे आणि त्यांचा सत्कार करणं हा माझ्या फाउंडेशनचा धर्म बनतो. त्याचबरोबर माझ्या फाउंडेशनच्या माध्यमातून एक महिन्यापूर्वी प्रत्येक सिक्युरिटी गार्ड, परत साफसफाई कर्मचारी जे महानगरपालिकेचे आहेत त्यांना 1000 छत्रींचं आपण वाटप केलेलं आहे, ज्यामध्ये त्यांना आपण छत्री देऊन सन्मानित केलेलं आहे. त्याचबरोबर डॉक्टर दिवस होता, तर डॉक्टर दिवसामध्ये सगळे डॉक्टरांनाच कॉंग्रॅच्युलेशन करतात, पण आपण जे त्यांच्यासाठी काम करतात सहकारी परिचारिका असतील किंवा दादा असतात ते, यांच्यासाठी आपण छत्री वाटप हा कार्यक्रम घेतला होता.
भविष्यात काय फाउंडेशनचा कसं ध्येय धोरण?
भविष्यात असं आहे की आता काम आपण जसं लोकोपयोगी कार्यक्रम आपण करतो त्याचप्रमाणे प्रत्येकजण आपापल्या अडीअडचणी पण घेऊन येतो, त्या फाउंडेशनच्या माध्यमातून आपण सोडवतो, पूर्णपणे त्याचा प्रयत्न करतो आणि येणाऱ्या दिवसामध्ये बरीचशी मोठी शेड्यूल आपण केलेलं आहे. हळूहळू आपण ते चालू करूया. जसा हा कार्यक्रम आहे तसेच कार्यक्रम आपण शेड्यूल केलेले आहेत. प्रत्येक वेळी वेळोवेळी ते आपण ओपन करूया.
फाउंडेशनची टॅगलाईन आहे.
एकमेकांना सहाय्य करू असं हे.
बरोबर, बँडेज अशासाठीच ठेवलेली आहे की आपण एकमेकांना सगळ्यांना सहाय्य करू आणि हा देश, हे माझं Lohegaon, हे सगळं आपण पुढं घेऊन जाऊया. एकमेकांना सहाय्य करायलाच लागणार आहे, त्याच्यासाठीच आपण ते ठेवलेले आहे. बरेचसे प्रश्न असतात की जे आपण इझिली सोडवू शकतो, जे सामान्य नागरिकांना सुटत नाही. तर आपल्याकडं आल्यानंतर ना फाउंडेशनच्या माध्यमातून ते जर सुटत असतील तर आपण त्याचा प्रयत्न केला पाहिजे. मी सर्व पुणेकरांना आव्हान करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमामध्ये या आणि आसनं जी आहेत योगासनाची, तसेच Mardani Khel याचा तुम्ही आनंद घ्या. आणि जुनी पौराणिक जे आपले खेळ आहेत, जे महाराजांपासून चालत आलेले आहेत, ते कधीच तुम्हाला बघायला मिळाले नाही, पण ते आता तुम्हाला इथं बघायला मिळतील. कार्यक्रम 10 ऑगस्ट म्हणजेच पुढच्या रविवारी सकाळी 11:30 वाजता चालू होणार आहे आणि बक्षीस वितरण 5 वाजता संध्याकाळी. हा कार्यक्रम गजानन मंगल कार्यालय Lohegaon येथे होणार आहे. धन्यवाद.